श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे म्हणजे सोमवारी आहे चंपाषष्ठी. तर उद्या चंपाषष्ठीला आपल्याला अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. कुत्र्यामध्ये साक्षात खंडोबाचं स्वरूप असतं हे तुम्हाला सर सर्वांनाच माहीत आहे. तर या कुत्र्याला जर आपण ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, संकटे दूर होतील. त्याचबरोबर जे काही अडचणी आहेत, ज्या काही बाधा आहेत, शत्रुपीडा आहेत, वास्तुदोष आहेत, तर त्यातून सुद्धा आपली सुटका होईल. तर चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही जर तळी भरत असाल तर नक्की आवर्जून तळी भरा. आपलं जे कुलदैवत आहे, पूर्ण भारताचं, पूर्ण महाराष्ट्राचं जे कुलदैवत मानलं जातं तर ते म्हणजे खंडोबा रायांचं. आणि जेजुरीला हा जो चंपाषष्ठीचा दिवस असतो तो अतिशय पवित्र आणि अतिशय थाटामाटात साजरा केला जातो. तर या दिवशी आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये बघा, ज्यावेळेस आपण आपली सकाळी फरशी पुसणार आहोत तर त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि मीठ टाकून याने आपली फरशी पुसायची आहे. याने आपल्या घरातली सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होते. आणि त्याचबरोबर आपल्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये उद्या उद्या म्हणजेच सोमवारी सकारात्मक गोष्टींचं वातावरण राहील, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि विशेष म्हणजे या दिवशी आपल्याकडनं कुत्र्याला कोणत्याच प्रकारची इजा होणार नाही किंवा कुत्र्याला आपल्याकडनं कोणत्याही प्रकारचा ता त्रास होणार नाही याची आपल्याला उद्या काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने उद्याचा हा जो चंपाषष्ठीचा दिवस आहे तर तो तुम्ही साजरा करू शकता. आता तळी जर तुम्हाला पिरियड सुतक वगैरे असेल तर तुम्ही नंतर तळी जी आहे तर ती भरू शकता. आता जर नसेलच तर उद्या तुम्ही तळी भरली तरी चालेल, म्हणजे सोमवारी तळी भरली तरीही चालेल. चंपाषष्ठीचा दिवस या दिवशी इतकं महत्त्व का असतं तर बघा, चंपाषष्ठीच्या दिवशीच खंडोबारायांनी दोन जे दैत्य होते, जे राक्षस होते दोन, त्यांचा वध केला होता. तर त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक घरामध्ये शक्यतो करून या नवरात्रीचा म्हणजे चंपाषष्ठीचे जे षडसूत्र नवरात्र असते तर त्याचासुद्धा घट बसवला जातात. ज्या प्रकारे आपण नवरात्रीमध्ये घटांच्या माळा चढवतो तर त्या प्रकारे या चंपाषष्ठीच्या जो काही आपण घट बसवत असतो तर त्याच्यासुद्धा माळा आपण चढवत असतो. तर अशा पद्धतीने ह्या चंपाषष्ठीचे जे काही सहा सात दिवस असतात तर ते साजरे केले जातात. आता त्यानंतर उद्या आपल्याला कुत्र्याला काय खाऊ घालायचं आहे तर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला वांग्याचं भरीत करायचं आहे. त्यानंतर ते वा वांग्याचं भरीत करत असताना त्यामध्ये थोडीशी आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे आणि बाजरीचं जे पीठ असतं तर त्या बाजरीच्या पिठापासून तुम्हाला भाकर तयार करायची आहे आणि ही जी भाकर आहे तर ती थोड्याशा जाड आकाराची असावी आणि त्या भाकरीवरती हा जो नैवेद्य आपण भरीत तयार केलेला आहे वांग्याचं तर ते आपल्याला ठेवायचं आहे आणि हा नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. हाच नैवेद्य आपल्याला ज्यावेळेस आपण तळी भरणार आहोत तर त्यावेळेस ठेवायचा आहे आणि हाच नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता संध्याकाळीच खाऊ घाला, कारण सकाळी आपण तळी भरत नाही. तळी भरल्यानंतर आता तुम्ही तळी भरली की त्यानंतर तुम्ही हा जो नैवेद्य आहे तो तो खाऊ घालू शकता. पण आता तुम्ही जर तळी भरणार नसाल तर तुम्ही सकाळीच जरी हा जो नैवेद्य आहे तर तो तयार करून तुम्ही कुत्र्याला खाऊ घातला तरीही चालेल किंवा तुमची मर्जी, तुम्ही सकाळभर संध्याकाळी तुमची इच्छा, तुमच्या इच्छानुसार तुम्ही कधीही हा जो नैवेद्य आहे तर तो कुत्र्याला खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर नक्की आवर्जून एक वस्तू तुम्ही कुत्र्याला खाऊ घाला. घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करायचं असेल तर उद्याचा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा. बघा, ही जी गोष्ट आपण कुत्र्याला खाऊ घालणार आहोत म्हणजे हा नैवेद्य जर आपण कुत्र्याला खाऊ घालणार आहोत त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला त्या खंडोबारायांनाच म्हणजे त्या कुत्र्याच्या खाऊ घालायचे आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा. घरामध्ये कितीही दारिद्र्य असलं तर ते नष्ट होईल. सर्व जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत तर त्यातून आपल्याला मार्ग मिळेल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.